टिफिनसाठी ही रेसिपी फक्त पाच मिनिटात आजच करून पहा.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
अतिशय सोपी आणि झटपट होणारी. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं. तेल गरम झालं, त्यामध्ये लगेचच मोहरी घातली. मोहरी छान तडतडली गेली की जिरं घालायचं. आता हे तेल तळण्यासाठी वापरलं होतं म्हणून आपण कोणताही पदार्थ घातला की त्याला थोडासा फेस येतो, कारण मी यामध्ये आधी भजी तळली होती. तर पहा, जिरं मोहरी तडतडली की अगदी बारीक कट केलेली हिरवी मिरची घालायची. हवं तर तुम्ही हिरवी मिरची वाटून घातली तरीसुद्धा चालणार आहे. सोबतच काही कढीपत्त्याची पानं घातली. आता ही मिरची तेलावरती छान परतवून घेऊया, म्हणजे ही दाताखाली आली तरी खूप तिखट लागणार नाही. तर पहा, अशा पद्धतीने मी ही मिरची छान अशी परतवून घेतली. मिरची छान परतली गेली की लगेचच यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालायची. तुम्हाला हवं तर तुम्ही लसूण ठेचून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे, किंवा मिरची अद्रक लसूण एकत्रित मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालेल. त्यानंतर भरपूर असा कट केलेला टोमॅटो घालायचा. पहा, आता टोमॅटोसुद्धा तेलावरती मस्त असा परतवून घ्यायचा. टिफिनसाठी अगदी झटपट काहीतरी हवं असतं त्यावेळी नक्कीच तुम्ही ही रेसिपी करू शकता. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि पुन्हा हे परतून घेऊया.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
जास्तीत जास्त पाच मिनिटांमध्ये आपली ही रेसिपी बनवून तयार होते. तर पहा, कोथिंबीर थोडी परतली गेली की त्यानंतर यात महत्त्वाचा जिन्नस घालायचा, तो म्हणजे अगदी पातळ उभा कट केलेला कोबी. पण त्यापूर्वी यात मी थोडीशी हळद घातली. हळद आधीच तेलामध्ये घालून घ्या. आता ही परतवून घ्या आणि त्यानंतर छान पातळ उभा कट केलेला कोबी घालायचा. कोबी मी इथे पाण्यामध्ये ठेवला होता, म्हणजे मग तो छान असा कडक होतो आणि मग भाजी खायलासुद्धा छान लागते. कोबी कापताना मेन म्हणजे छान असा उभा पातळ कट करायचा. तर पहा, इथे मी कोबी घालून घेतला. कोबीची भाजी अगदी झटपट तयार होते. पाच मिनिटांमध्ये कोबीची भाजी खाण्यासाठी रेडी होते. कोबी खूप जास्त वेळ शिजवायचा नाही आपल्याला. मुगाची डाळसुद्धा इथे मी जवळपास एक तासभर पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, ती घालून घेतली. त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालायचं. आता आपल्याला हे सर्व छान असं मीडियम फ्लेमवर परतवून घ्यायचे.
तर पहा, इथे मी हे सर्व जिन्नस छान आधी एकसारखे परतवून घेते. तोपर्यंत जर तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करा. माझं चॅनल नवीन आहे आणि तुमच्या एकेका सबस्क्राईबची मला खूप जास्त गरज आहे. मुलांच्या टिफिनसाठी जर तुम्ही ही भाजी करताय तर मिरच्यांचं प्रमाण कमी ठेवा. मोठ्यांसाठी करताय तर कोबीच्या भाजीला मिरची थोडी जास्त घातली की ती खायला खूप चवदार लागते. पहा, एक दोन मिनटं झाकण ठेवून मी वाफ काढून घेतली. एकदा भाजी हलवून घेऊया. छान अशी एकसारखी करून घ्यायची, म्हणजे मग जी वरच्या साईडला राहिलेली कोबी आहे ती खाली जाते आणि कोबी सगळीकडनं एकसारखा व्यवस्थित शिजला जातो. तर पहा, अशा पद्धतीने मी ही भाजी हलवून घेतली. पुन्हा एक ते दीड मिनिटासाठी झाकण ठेवूया. कोबी खूप ओव्हरकुक करायचा नाही, नाहीतर तो खायला चांगला लागणार नाही. अगदी परफेक्ट प्रमाणात असा हा कोबी शिजवून घ्यायचा. तर पहा, मस्त असा आपला कोबी शिजलेला आहे. सोबतच मुगाची डाळसुद्धा शिजलेली आहे. मुगाची डाळ शिजायला फारसा वेळ लागत नाही. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालूया. त्यानंतरनं छान हे मिक्स करून घेऊया. बघा, कोथिंबीर घातल्यामुळे आपली भाजी किती छान दिसतीये. टिफिनसाठी ही कोबीची भाजी तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.